वैष्णवी, आता किती फिरून आलात मस्त.
हम्म.
माझे तर लय पाय दुखायले होते लय. तुला काय कंटाळा नाही आला का?
आलाय ना मला बी लय कंटाळा आलाय, लय कंटाळा आलाय मला बी.
हा, म्हणजे माझा माझा तर नाही ना?
डोकं खाऊ नका का मग तुम्हाला आता सांगायला मी.
आता फिरलोच मस्तपैकी, मस्त हिरवगार हे काय कसलं कसलं वातावरण आहे राव हे.
ह्या जागेवर हा इथं लोक कचरा टाकीत, कचरा इकडं मागं बघा. हा बघा इकडं लोक कचरा टाकीत.
बघ बरं, हे बघ बरं.
मग इकडं तिकडं मॉलला कुठं डिमांडला इकडं तिकडं फिरायला न्यायचं तर कचरा टाकायला तुम्ही आणले वे, कचरा टाकते तिथं. आणि काय तर मग मी लय फिरलोय. कोणची पद्धत आहे फिरवायची? आणि इथं येऊन जी मी बसले ना, तुमच्याकडे काम आहे माझं, त्यामुळे मी येऊन बसले.
हा का बाबू, काय काम आहे?
काय काम आहे तर काम आहे, नखरा नाही करायचं.
काय काम आहे? काय काम? बरं बरं, असू दे.
तुमचा इंस्टाग्रामचा पासवर्ड द्या मला,
इंस्टाग्रामचा पासवर्ड तुला काय करायचं घेऊन?
मला पाहिजे माझं इंस्टाग्राम.
तुला काय करायचं म्हणून?
तुम्ही तुमच्या फोनमध्ये लॉग इन केले का नाही?
हम्म.
केलं का नाही? मी तुम्हाला काय बोलले का? नाही बोलले.
नाही नाही.
माझ्या मोबाईलचे लॉक बदलितात, माझ्या मोबाईलचा गॅलरीला लॉक टाक, माझ्या व्हॉट्सअपला लॉक टाक, कॉलिंगचं लॉक बदल, वरचं स्क्रीनवरचं लॉक बदल. तुमचं मला एकतर लॉक माहिती का सांगा ना मला. म्हणजे इंस्टाग्राम वापरते मी आणि त्याचा लॉक, त्याचा पासवर्ड तुमच्याकडे.
पासवर्ड फिसवर्ड माझ्या लक्षात नाही का ते?
हां, माझ्या मोबाईलचा कशाला घेतला तुम्ही मग? हां, तुमच्या मोबाईलला रोज वेगळा लॉक, लोक रोज वेगळा लॉक आहे, रोज वेगळा लॉक आहे.
तुझ्या मोबाईलचा कशाला घेतला? नवीन मोबाईल त्या दिवशी घेतल्यामुळे ते त्यात इन्स्टॉल करायला लागलं ना ते, नाहीतर माझं लक्षातच नाही राहिलं रे.
हां हो का? हो का? नवीन मोबाईल स्वतःला घेतलाय, मला नाही दिला माझं इन्स्टॉल करायला. माझी आयडी तुमच्या फोनमध्ये लॉग इन करायची काय गरज आहे तुमची? सांगा ना मला. का म्हणून डोक्यावर विचारता उगा?
विसरलो मी, विसरलोय.
इसरलो मी, इसरलो. बरं इसरलात तुम्ही सगळं, बरं इसरलात, तेच बरं इसरलात. आ
त्या आरूला माहीत असेल, घे बरं तिच्याकडून आणि पटकन आवरायचं.
रोज आज आज लॉक एक टाकले इंस्टाग्रामला, उद्या एक टाकायचं, परवा एक टाकायचं, तेरवा एक टाकायचं.
हं.
तुमचं नेमकं असतं तरी त्यात काय? हा
काहीच नसतं म्हणा.
मग द्या ना तुम्ही, द्या ना. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगा ना मला. हा
माझ्याकडे नाही, मी विसरलो. त्या आरूकडे असेल, तिच्याकडून घे.
तुम्ही डोकं खाऊ नका बरं. मी मोबाईल असा खाली ठेवीन आणि वरून दगडाने भुगा करीन तुमच्या मोबाईलचा.
हं.
मी आता सांगायला रात्रीच्या पासून डोकं फिरलेलं आहे माझं.
माझ्या नवा तोच घेऊन देशील मला मग.
माझं काय बंद नाही पडलं. लय झालंय तुमचं, डोक्यावर बसलात तुम्ही, खूप झालं. मी घरी दादाला फोन लावते आणि सांगते तुम्ही असे असे नाटकं करतात म्हणून. तुम्हाला लॉक बदलायची काय गरज आहे सांगा ना मला. काय असतं तुमच्या मोबाईलमध्ये एवढं? हा
लॉक बदलायला ती पोरगी एखाद्या वेळेस इकडे तिकडे ग- अं, काही सेटिंग बिघडून टाकेल म्हणून.
हा कारण झालंय तुम्हाला.
अरे तू घेत नाही का माझा फोन कधी कधी?
हात सुद्धा नाही लावत तुमच्या फोनला ती माझ्या फोन सोडून
कधी कधी घेते ना तू फोन माझा? काय
घेते का तू तोंडाने सांग.
नाही नाही, मम्मीच आहे.
कधी कधी घेतेस का नाही माझा फोन? माझा फोन घेत नाही कधी कधी.
तुमच्या फोनला लॉक असते, तुमचं लॉक उघडत घेईन ना लेकरू, नाही तर कुठून घेईन? मला तर लॉक उघडत नाही, तिला काय उघडायचं लेकराला लॉक? कसं असतं माहिती का, मांजरीला काय वाटतं, मी डोळे झाकून दूध पिते कुणाला दिसत नाही, पण फक्त डोळे तिने झाकलेले असते, दुसऱ्या आजूबाजूच्याने झाकलेले नसते.
हम्म.
ही गोष्ट लक्षात ठेवा कायम. काय?